32 वर्षाची Jyotsna आकरेला आर्मी ऑफिसरवर प्रेम करणं भोवलं तिच्या जीवावर. Drishyam सिनेमालाही लाजवेल अशी पूर्ण हत्येची कहाणी. Jyotsna चा मृतदेह वारंगा जंगलात सापडतो, पण तिचं मोबाईलचं लोकेशन हैदराबादमध्ये दाखवत होतं. एक आर्मी ऑफिसरच्या चाणक्यपणे बनवलेला प्लॅन कसा उघडकीस आणला महाराष्ट्र पोलिसांनी, हा पूर्ण खरा Drishyam प्लॅन पाहू या व्हिडिओमध्ये. तर सुरू करूया the case of Jyotsna. नमस्कार मित्रांनो, मी Omkar आणि आपलं स्वागत आहे Omkar कानून कट्टा यूट्यूब चॅनलवर. 29 ऑगस्ट, बेलतारोडी. Jyotsna चा भाऊ बेलतारोडी पोलीस स्टेशनला आपल्या बहिणीच्या बेपत्ताची तक्रार नोंदवायला आला. तक्रार नोंदवल्यानंतर पोलिसांनी आपला तपास सुरू केला. Jyotsna चा आधी मोबाईल लोकेशन चेक करण्यात आलं आणि त्या मोबाईलचं लोकेशन हैदराबादचं दाखवत होतं. पण एवढ्या लांबपर्यंत Jyotsna कशी पोहोचली असं सर्वांना प्रश्न पडला. Jyotsna आकरे, वय 32 वर्ष, कळमेश्वर नागपूरची ती रहिवासी होती. TVSच्या एका शोरूममध्ये ती कामाला होती. घटनेच्या दिवशी ती तिच्या मैत्रिणीकडे राहायला होती आणि तिने घरच्यांना सांगितलं की मी दुसऱ्या दिवशीच घरी परत येणार आहे, पण ती घरी कधीच पोहोचली नाही. आणि मग घरचे ती दुसऱ्या दिवशी घरी आली नाही म्हणून चिंतित होते आणि त्यांनी सरळ पोलीस स्टेशन गाठलं. Jyotsna घटनेच्या दिवशी तिच्या मैत्रिणीला सांगून गेलेली की ती तिच्या एक मित्राला भेटायला जाते आणि त्यात तिनं सुदैवानं त्या मित्राचं नाव देखील सांगितलं. त्याचं नाव होतं अजय वानखेडे. पण हा अजय वानखेडे नक्की कोण होता? अजय वानखेडे, वय 32 आणि भारतीय लष्करात तो नागालँडमध्ये तैनात असून नागपूरमधील कैलाश नगर भागातील रहिवासी होता. त्याचे वडील हे महानगरपालिकेत माजी अधिकारी होते. अजयचे आधी 2 लग्न झाली होती आणि कोणतंही लग्न त्याचं टिकलं नाही. तो आता तिसऱ्या लग्नाच्या प्रयत्नात होता. त्यानं आपलं नाव मॅट्रोमोनियल साईटवर ही नोंदवलं होतं. मग काय, मॅट्रोमोनियल साईटवर Jyotsna आणि अजयची ओळख झाली. मग या ओळखीचं रूपांतर मैत्रीत झालं आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. दोघं एकमेकांना चांगलं ओळखू लागले. Jyotsna चं एक लग्न झालेलं होतं, ते टिकलं नाही म्हणून डायव्होर्सही झाला होता. आणि अजयची 2 लग्न झाली होती आणि त्यांनी डायव्होर्स देखील घेतला होता. याविषयी दोघांना काहीच आपत्ती नव्हती.
मग आता हे प्रेम लग्नाच्या बोलणीपर्यंत जाऊन पोहोचलं. पण या लग्नाला अजयच्या घरच्यांचा फार विरोध होता. नंतर अजयने Jyotsnaशी भेटणं पूर्णपणे बंद केलं. पूर्ण संपर्कही तिच्याशी तोडला. Jyotsnaचे चॅट्स आणि कॉलला देखील तो टाळू लागला. मग Jyotsnaने अजयच्या मित्राशी संपर्क केला आणि त्याची माहिती देखील गोळा करायला लागली. हे सर्व प्रकरण मित्राने अजयला सांगितलं आणि Jyotsna माझी माहिती काढते म्हणून अजय फार चिडला. 28 ऑगस्टला अजयने आपल्या आईच्या मोबाईलद्वारे Jyotsnaला कॉल लावला. थोडा वेळ त्यांच्यात बोलणं झालं आणि अजयने तिला वर्धा रोडजवळ भेटायला बोलावलं. Jyotsnaला वाटलं की आता आपल्या लग्नाचं काहीतरी तोडगा निघेल म्हणून तिने लगेच होकार दिला. मग घरी तिच्या मैत्रिणीला सांगून ती वर्धा रोडजवळ पोहोचली. त्या दोघांची तिथे भेट झाली. त्यांच्यात गप्पा रंगल्या. मग तिथून ते थेट टोल प्लाझाकडे पोहोचले. तिथे ते मोठमोठ्याने बोलू लागले. Jyotsnaने मग लग्नाचा विषय काढला. हा विषय निघताच अजय फार चिडला. त्यांच्यात या विषयावरून भांडण सुरू झालं. या भांडणात Jyotsna अजयला धमकावू लागली की माझे कॉन्टॅक्ट तुझ्या मोठ्या साहेबांपर्यंत आहे, तुझी मी त्या साहेबांना तक्रार करून तुला नोकरीवरून हकलावू शकते. या संपूर्ण रागात अजयने Jyotsnaचा गळा आवळून तिची हत्या केली. हत्या केल्यानंतर अजय फार भांबावून गेला. आता पुढे या मृतदेहाचा विल्हेवाट कशी लावायची ह्याचा प्लॅन तो करू लागला. त्या मृतदेहाला गाडीतून त्याने पहिलं डोंगरगड येथे कचऱ्याच्या ठिकाणी नेऊन टाकलं. पण तो लगेच फसेल म्हणून तो मृतदेह त्यांनी परत उचलून गाडीतून वारंग जंगलात त्याची त्याने गाडी वळवली. तिथे त्याने एक खड्डा खणला आणि त्यात मृतदेह ठेवला. जवळच एक अंडर कन्स्ट्रक्शन बिल्डिंग होती. मग तिथून त्याने सिमेंटची पोती घेतली आणि संपूर्ण सिमेंटचं कालवण करून पूर्ण खड्डा बुजवला. हा कट पूर्ण Drishyam सिनेमाचा पॅटर्न वाटत होता. काम पूर्ण झालं म्हणून त्याने गाडी घरच्या दिशेने वळवली. Jyotsnaचा फोन त्याच्याजवळ होता. फोन ट्रॅक झाला तर तो लगेच फसेल म्हणून तो फोन त्याने एका ट्रकमध्ये टाकून दिला. मग तो ट्रक सरळ हैदराबादला जाणार होता आणि दुसऱ्या दिवशी तो ट्रक हैदराबादला पोहोचला. पोलीस Jyotsnaला शोधण्यात कोणतीच कसर कमी पडू देत नव्हते. Jyotsnaचं लोकेशन हैदराबादचं दाखवत होतं आणि कोणीही कॉल उचलत नव्हतं. मग त्या ट्रक ड्रायव्हरने कॉल उचलला. सर्व प्रकरण पोलिसांना कळालं. पोलिसांनी तो फोन आपल्या ताब्यात घेतला. मग फोनची तपासणी करण्यात आली. Call history, chats, video, photos check करण्यात आले. मग पूर्ण संशयाचा काटा अजयकडे वळला.
पोलिसांनी सर्व CCTV फुटेजही तपासले. यात अजय आणि Jyotsna शेवटचे स्पष्टपणे दिसत होते. अजयचं आणि Jyotsnaचं मोबाईल लोकेशन वारंग जंगलात मॅच होत होतं. सर्व कट स्पष्टपणे दिसत होता. अजय हा आर्मीच्या हॉस्पिटलमध्ये नंतर भरती झाला. मग पोलिसांनी या हॉस्पिटलला संपर्क केला आणि त्याला डिस्चार्ज देऊ नका, आम्ही त्याची अटक करायला हॉस्पिटलमध्ये येतोय असं त्यांना सुचवलं. पण अजय सर्वांना चकवा देऊन तिथून फरार झाला. अजयने अटकपूर्व जामिनाची अर्ज देखील केला होता, पण तो नंतर फेटाळण्यात आला. तो पोलिसांसमोर पूर्णपणे मौन होता आणि कोणत्याच प्रश्नाचं उत्तर नीट देत नव्हता. पण पोलिसांनी आपल्या पद्धतीनं त्याच्याकडून सर्व सत्यता बाहेर काढली. त्याने सर्व नंतर मग हकीकत सांगितली. पोलीस मग अजयला मृतदेह गाडल्याच्या ठिकाणी घेऊन गेले. 21 ऑक्टोबरला त्यांना हा मृतदेह सापडला. या पूर्ण घटनेनं सर्व थिरकले आणि हा दृश्यमच्या पॅटर्नची प्रेरणा घेऊन घडवलेला कट असेल असं सर्व बोलू लागले. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये जरूर लिहा. थोडा क्षणाच्या रागामुळे दोन जणांचं जीवन उद्ध्वस्त झालं. भेटू पुढील अशाच खऱ्या क्राईम स्टोरीज आणि कायद्याच्या विषयी व्हिडिओजमध्ये. जय हिंद, जय भारत. असेच माहितीशीर नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी Omkar कानून कट्टाला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा.